धुळवडीसाठी आणलेल्या तेरा किलो भांगेच्या गोळ्या एलसीबीकडून जप्त, एक जण अटकेत. सांगलीवाडीत धुळवडीसाठी आणलेल्या तब्बल तेरा किलो तीनशे चौदा ग्रॅम वजनाच्या दोन लाख सत्तावीस हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीच्या भांगेच्या गोळ्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत. दीपक राधेश्याम केवट, वय सत्तावीस, राहणार पतंगराव कदम कॉलेजजवळ सांगलीवाडी याला याबाबतीत अटक केली आहे. याबाबतीत अधिक माहिती अशी की सांगलीवाडी येथील स्क्रॅपच्या दुकानाजवळ एक जण भांगेच्या गोळ्या विकत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी छापा टाकत दीपक केवट याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळील भांगेच्या गोळ्या एलसीबीने जप्त केल्या. त्याला सदर मालाबाबत विचारले असता सदरचा माल हा त्याचे मूळ गाव कुन्नू काडेला, जिल्हा फतेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश येथून विक्री करण्याकरिता आणले असल्याचे सांगितले. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, हेड कॉन्स्टेबल इम्रान मुल्ला, अमोल ऐ अमोल ऐदाळे, संकेत मगदूम, अतुल माने, आमसिद्ध खोत, बाबासाहेब माने, अनंत कुडाळकर, सोमनाथ पतंगे, रोहन खस्ते यांनी केली आहे.